खोटा आहे मित्रांनो, अजिबात ह्याच्यावर विश्वास धरू नका. काय झालंय, व्हिडिओ बनवत होतो पण ते पाणी जास्त असल्यामुळे मला पिळायची वेळ आली.
हा.
अहो, मी व्हिडिओ साठी घेत होते.
खरं काहीच नाही पण.
इथं बघणारी माणसं काही इडी नाही ती. ताई, प्रूफ तुमच्याकडे आहे, करतात का नाही काम?
खरं सांगा बरं, बघा बरं इकडं. तेच म्हणत होते, थांबा.
आम्ही कुठं चालले तर ह्याला काय झालं?
तर मित्रांनो, पाठीमागं किराणा दुकान बघताय, हे आपल्या डेली व्हिडिओमध्ये असतंय. दुकानाचं काय व्हिडिओ असला की इथं व्हिडिओ असतोय. तर आज ह्या दुकानाचा वर्धापन दिन आहे. तर मालक तर बघितलेलाच आहे तुम्ही. आज सगळी फॅमिली आणि हे पूर्ण केक कटिंग आहे.
तिला आणि
तर शेवटपर्यंत बघा कोण कोण आलंय. आणि वर्धापन दिनानिमित्त एक खास व्यक्ती आहे, ते तुम्हाला माहितीच आहे. तर चला, काय हां, खाण्याशिवाय दुसरं येडच नाही. हां, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुंदराताई. आव काय काय पप्पा काय
तिकडं दिसतंय एवढं मोठं चॉकलेट.
हा, cat
काय KitKat.
ती म्हणते.
cat cat.
दुकानाचे मालक मालकीन, आज काय दुकानाचा बड्डे बघा.
हा.
परत पुन्हा आता हे केक कोण कापणार? मालक मगाशी काय म्हणतो तू? बिचाडाला चो.
काय चाललंय म्हणता तुम्ही?
राहा तुम्ही तिथं.
हा, उभं राहा.
त्या दोघीचा काढा फोटो तिथं. घाल की.
स्टार्ट चालू करा. शुभ मंगल सावधान.
तुम्ही इकडे सरा थोडं, तुम्ही इकडे सरा थोडं.
Thank you, thank you.
तू मागं जा की थोडं इकडे सरा की तुम्ही.
एक
तिथं बुफे द्या दोघी जण
मी फोटो काढत नाही बरं का, शूट आहे.
हा, हे शूट.
हा
मध्ये द्या, दोघी जण हात लावा.
हा, वा, कशी डिझाईन ठेवा.
हम्म, ती काढा तेवढं.
अयो, कोण आहे माग?
काय नाही.
लावा तुम्ही.
कापा. हॅपी बर्थडे टू you. दुकानाला काय नाव आहे दुकानाचं?
Rutuja general.
Happy birthday Rutuja general.
Thank you.
Rutuja कोण आहे पण घरात तुमच्या?
ती गुरुजीची मुलगी
मुलगी आहे.
गुरुजीची मुलगी आहे होय. अहो, तिच्याच हात ना कापाय बाई.
ती आलीच नाही की तिला फोन केला तर.
अरे
तिला फोन केला.
खूप अलीकडे नाही निघणार, निघत नाही बघा.
काय चाललंय? हा,
Cake to you.
Rutuja general store. पण ज्या ज्या मुलीचं ऋतुजा नाव आहे तीच मुलगी गायब आहे. फोन केल्यापासून आलीच नाही ती, बाहेर गावी शिकायला असल्यामुळं. ओके, फोटो नाहीये. आई हीच घ्याय पाहिजे होता. नको.
लय मोठा प्रश्न पडला होता.
हे होलसेल दुकान आहे, गोळ्या, चॉकलेट.
कट करा आणि परत या. हे लाव एक माळ.
परत काढ फोटो एक बरं.
वेदांत तिकडे,
तर आज दुकानाचा बर्थडे सेलिब्रेट झाला.
तिकडे
वेदांत तिकडे,
परी
दोघाचा काढा फोटो.
खरं मालक
ए वेदांत इकडे.
कुठं चालली आहे?
इकडे.
हा,
ती फक्त टायमिंग मध्येच असतो.
ही दोन मुलं मालकाचे. हॅपी बर्थडे म्हणा दुकानाला.
भावी मालक, भावी मालक, वेदांत भावी मालक आहे.
भावी मालक, भावी <laughs> वेदांत.
दोन मिनिटं उभा राहा की, सरळ उभा राहा.
दुक दुकान दुकान चौकातनं घरी आल्यापासून दुःख कोणा कोणाला जास्त आहे?
हा केक केक चार की त्याला दोघाला बी.
आ लय ताप आहे ना आता दुकान जवळ आल्यापासून, सारखं पप्पा ताप देते.
जवळ उभा राहत, जवळ उभा राहा.
हा ओके. काय काय
दादाच्या अंगावर उडतंय रे. आता दादाच्या अंगावर उठते मोठ्या.
ए खाली बहुत खाली उतरले वाचतंय ती, खाली पडशील. अरे अंगावर उतरतंय, इकडे या, इकडे इकडे इकडे. फुसक्याला निघले. हा ओय ओय चला झालं. तर हे मित्र हे आहे, आपण मगाशी बघितलं की केक कापलेला, त्यांचे हे घर आहे आणि याच बंगल्यात आपण एक शूट घेतलेला आहे. फोटोग्राफी चालू आहे इथं. शो हो इथं बघा, खूप दगड काय आहेत, कसली दगड आहे ती बघ. तर हे त्यांचा बंगला आहे आणि पुढचा हॉल आहे बघा हे. तर इथं तुम्हाला एक खास असं धावण्यासारखं आहे, ते म्हणजे बघा इकडं तुळशी वृंदावन. ओय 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 खाली पडशील, खाली पडायचंय काय? तर तुळशी वृंदावन किती छान मस्त आकार दिलाय बघा, भारी वाटलं. आणि झाडे बघा इथं. असं कधी होईल आपलं मित्रांनो? परी ए परी, ही बंगला कसा वाटला तुला? बंगला कसा वाटला? असा बांधायचा का आपल्याला? हा
तिथं सर राहत्यात.
सर राहत्यात आता बघितले काय?
नाही, बघते असं जाताना.
हा तुला रोज बघते जाता, तू इकडे कवा येते?
आता इकडं तिथं राहतात. तिथं घरी जाताना
हा का तू तुला घर आव घर आवडलं का? आपल्याला बांधायचं का असं? कधी बांधायचं?
आधी व्हिडिओ बनवा, पैसा येऊ द्या, मग बांधू.
<laughs> आधी व्हिडिओ बनवायचं मग पैसे येणार. हा हा चो इचव्या अयो पडचिन बाळा ह्याच्यातनं. चला चला
इकडे इकडे.
आणि चला जावा. मम्मी बोलते, परिजा बोलवते तुला, जावा सगळीजण. चो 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 मम्मीकड मम्मीकड चला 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 मम्मीकड चला मम्मीकड चला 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 चला. तर हे बघा जेवण चालू आहे काय? <laughs> नाश्ता चालू आहे. इथं शूट केलाय आपण एक कॉमेडी व्हिडिओ, प्रगती गावारे युट्यूब चॅनलला लवकरच येईल. ए, चल बाळा, चल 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 चला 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 चला.